Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. यावर्षी आपल्याकडे मान्सूनचं आगमन जरा लवकरच झालेलं आहे. बाहेर सध्या जोरदार पाऊस चालू आहे आणि मी मस्तपैकी घरामध्ये चिकन खर्डा बनवला आहे. बनवायला अतिशय सोपी अशी डिश आहे, पण खायला खूप टेस्टी आणि खूप खमंग अशी लागते. खूप जास्त तामझाम करावं लागत नाही, म्हणून वेळही वाचतो आणि पोटही लवकर भरते. भाजी, भाकरी, भात कशासोबतही आपल्याला ही डिश सर्व करता येते. ज्यांना चिकन आवडत नाही ते याचा रस्सा तरी हमखास खातात. एवढा हा थोडासा रस्सा जो आहे तो छान आणि मस्त होतो. असा हा रस्सेदार चिकन खर्डा कसा बनवायचा हे मी या व्हिडिओमध्ये डिल डिटेलमध्ये सांगितले आहे. तर व्हिडिओ एकदा नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मसाल्यामध्ये मी मिरची, लसूण, खसखस, खूप सारी कोथिंबीर, खोबरं, जिरे आणि तीळ घेतले आहेत. यामधलं खोबरं, तीळ खोबरं तीळ, मिरची, लसूण आणि जिरे जे आहेत ते आपल्याला पहिल्यांदा मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे आहेत आणि बाकीचे जे पदार्थ आहेत ते नंतरच्या वेळेस म्हणजे नंतरच्या घाण्याला बारीक करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी अर्धा किलो चिक चिकन जे आहे ते स्वच्छ धुवून घेतलं आहे. चिकनमध्ये एक थेंबही पाणी राहणार नाही याची खात्री करायची आहे, म्हणजे चिकन खर्डा जो आहे तो खूप छान आणि मस्त असा होतो. एकदा एक मसाला मी तयार करून घेतला आहे, दुसरा मसाला मी तयार करत आहे. गॅसवरती पॅन सॉरी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे छानपैकी गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तेल थोडंसं या रेसिपीला मी जास्त वापरलं आहे. थोडंसं तेल या रेसिपीमध्ये जास्तच ठीक वाटतं म्हणून मी या ठिकाणी तेल जास्त वापरलं आहे. त्यानंतर दोन टोमॅटो उभे मध्ये चिरून घेतले होते ते टाकून घेतले आहेत आणि जे चिकनचे पीसेस होते ते टाकले आहेत. या ठिकाणी मी एक किलो चिकन आणलं होतं, पण अर्धा किलो चिकनची मी बिर्याणी करणार आहे आणि अर्धा किलोपेक्षाही थोडंसं कमी चिकन मी या चिकन खरडासाठी वापरणार आहे. तर चिकन यामध्ये मस्त असे मी हलकेसे परतून घेतले आहेत तेलामध्ये. तेलामध्ये आपल्याला चिकन छानपैकी परतून घ्यायचे आहे. चिकनला जे थोडंसं पाणी सुटतं तेही पाणी आटेपर्यंत आपल्याला हे चिकन छान असं परतून घ्यायचं आहे. गरज वाटल्यास एक ते दोन मिनटाची याला छान वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे चिकन जे आहे ते खूप छान असं तेलामध्येच परतलं जातं. आता चिकनलाही खूप छान असं तेल सुटलं आहे. मस्त असं एकदा याला हलकंसं हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं जे वाटण आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. वाटण ॲड केल्यानंतर लगेच आपल्याला हे जे वाटण आहे ते छान असं मस्त परतून घ्यायचं आहे. हे वाटण टाकल्यानंतर चिकन खरड्याचा वास जो आहे तो पूर्ण रूममध्ये मस्त असा दरवळतो. खूप सुंदर आणि खूप मस्त असा वास येतो. या याच मसाल्यामध्ये परतलेलं चिकन आपल्याला खावंसं असं वाटतं, पण जी काही मजा आहे ती बाकीचा मसाला आपण जेव्हा ॲड करतो तेव्हाच चिकन खाण्यामध्ये आहे.
मस्त असं हे चिकन जे आहे ते परतून घेत राहायचं आहे. यामध्ये पाण्याचा एक थेंबही आपण आतापर्यंत तरी वापरलेला नाही. या मसाल्यामध्ये चिकनला चा मस्तपैकी चार ते पाच मिनिट हलवत राहून मंद गॅसवरती हलकं हलकं हलवत राहायचं आहे. असं केल्याने जी वरची जी चिकनची लेअर आहे ना ती खूप अशी हलकी हलकी थोडीशी क्रिस्पी अशी व्हायला लागते. आतही चिकन मस्त सॉफ्ट होतं आणि चिकनची जी टेस्ट आहे ती खूप भन्नाट अशी येते. म्हणून आपल्याला पाच मिनिट तरी या बेसिक वाटणामध्ये हे चिकन जे आहे ते परतत राहायचं आहे. आता चिकनला खूप मस्त असं तेल सुटलं आहे. माझ्या दारासमोरून रस्ता आहे जाण्या येण्याचा. लोकांना हे चिकनचा इतका वास आला की त्यांनी मला सांगितलं की एक प्लेट माझ्या घरी पाठवून द्या. मी म्हटलं ठीक आहे, नक्की पाठवते. त्यानंतर आपण आता खसखस, तीळ आणि खोबरं जे आहे ते वाटून घेतलं आहे आणि तेही या मसाल्यामध्ये ॲड केलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात हाय करायची नाही, अगदी मिडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे हे हाही जो मसाला आहे तो व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. जेवढा आपण या भाजीला मिडियम फ्लेमवरती मस्त असं परतत राहू तेवढी भाजी खायला खूप छान अशी होते. भाजीला तेल खूप छान असं सुटतं. आता यावरती हलकंसं झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आता अतिशय लो करून ठेवायची आहे आणि पाच मिनिट एक वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर यामध्ये थोडीशी कसुरी मेथी ॲड करायची आहे. कसुरी मेथी ॲड केल्याने याला फ्लेवर जो आहे तो खूप छान आणि मस्त असा येतो. थोडीशी कथुरी कसुरी मेथी आणि थोडीशी कोथिंबीर मी या ठिकाणी ॲड केली आहे. माझ्याकडे आज जास्त कोथिंबीर नव्हती, जी होती ती मी मसाल्यामध्ये टाकली होती. आता हलक्या हाताने आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. आता चिकनखर्डा आपला तयार आहे. जसं जशी भाजी थोडीशी सेट होत जाते तसं तसं याला आणखीन थोडासा घट्टसरपणा येत राहतो. चिकनखर्डा खायला खूप छान आणि मस्त असं लागतो. भाक भाकरी भाजी किंवा चपाती कशासोबतही खाता येतो किंवा आपण जर बाहेरून रोटी आणली तरीही चालते. बनवायला अतिशय सोपं असं आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये बनवून तयार होते. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि दोन मिनिटासाठी चिकनखर्डा सेट व्हायला ठेवायचा आहे. दोन मिनिटांनंतर मी चिकनखर्डा सर्व करायला घेतला आहे. खूप छान मस्त झाला आहे. सिम्पलचं चपातीसोबत मी याला सर्व केला आहे. सोबतीला फक्त कांदा आहे, पण भाजी जेवढी टेस्टी झालेली आहे की अजून काही बनवण्याची गरजच नाही. तुम्ही याप्रमाणे नक्की एकदा ट्राय करा. चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.